या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अकोला जिल्ह्यातील उगवा गावात भीषण पाणी टंचाईचं संकट आहे. पाण्याला अकोला जिल्ह्यातील उगवा गावात अगदी सोन्याची किंमत आली आहे. गावातील नळाला तब्बल महिनाभरानंतर पाणी येते, त्यामुळे गावकऱ्यांना पाणी विकत घ्यावं लागतंय. आता हेच विकत घेतलेलं पाणी चोरी जाऊ नये म्हणून सुद्धा गावातील प्रत्येक घरात पाण्याच्या टाक्यांना कुलपं लावण्यात आली आहेत. गावात प्रत्येक घरासमोर पाण्याच्या टाक्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यातील प्रत्येक टाकीला कुलूपसुद्धा लावलेलं आहे. हे गाव 15,000 लोकसंख्येचं आहे आणि अकोला जिल्ह्यातल्या उगवा गावातलं हे सध्या भयानक असं चित्र आहे. सध्या पाणी समस्येमुळे नागरिक कासावीस झालेत. गावात सध्या पाणीपुरवठा योजनेचं नळाला पाणी फक्त महिन्यातनं एकदाच येतंय आणि तेही काही वेळेपुरतंच. प्रशासनानं एकही टँकर गावात सुरू नाही केला, त्यामुळे गावकऱ्यांना एका छोट्या टँकरसाठी तब्बल 600 ते 700 रुपये मोजावे लागतात. त्यामुळे पाणी टंचाईचं अतिशय विदारक दृश्य इथं पाहायला मिळतंय. नाशिक जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मुंबई पोलीस अधिनियम अन्वये नाशिक शहर कार्यक्षेत्रात 19 एप्रिलच्या मध्यरात्रीपासून 3 मेच्या रात्री 12 वाजेपर्यंत शस्त्र आणि जमावबंदी आदेश जारी केलेला आहे. हा आदेश लग्नकार्य, मिरवणुका, अंत्यविधी, आठवडे बाजार यासाठी लागू राहणार नाही. तसंच शासकीय कर्मचारी, अधिकारी यांना सुद्धा कामावर असताना हा आदेश लागू राहणार नाही. सभा आणि मिरवणुका काढण्यास जर रीतसर परवानगी घेतली असेल तर त्यांनाही हा कायदा लागू नसणार आहे. मात्र जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केलं तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल असं म्हटलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या पैठणमधील महामार्गावर एका रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला भरधाव वेगाने येणाऱ्या कारनं जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की ही महिला हवेत उडून जोरात आदळली आणि दुर्दैवाने तिचा मृत्यू झालाय. या अपघाताचे CCTV footage सुद्धा समोर आलेले आहेत. अतिशय बेदरकारपणे कार चालकानं या महिलेला उडवून दिला आणि तो तिथून फरार झाला. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. पैठण पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून फरार कार चालकाचा आता तपास सुरू आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नवी मुंबईत एक विचित्र घटना समोर आली आहे. एक तरुण जोडपं चक्क बसमध्ये अश्लील चाळे करतानाचा हा व्हिडिओ समोर येतोय. ही बस नवी मुंबई महानगर परिवहनची होती आणि ती पनवेलहून कल्याणकडे जात होती. वातानुकूलित अशी ही बस होती. हे जोडपे बसच्या मागच्या बाजूला खिडकीजवळ बसले होते. त्यानंतर दुसऱ्या गाडीत बसलेल्या एका व्यक्तीनं त्यांचा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ 22 सेकंदाचा होता. व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीचं म्हणणं आहे की त्याला या जोडप्याचं कृत्य आवडलं नाही आणि म्हणून त्यानं हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला. जेव्हा हा व्हिडिओ नवी मुंबई महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला तेव्हा त्यांनी तातडीनं बस वाहक आणि चालकावर विभागीय कारवाई केली. तसंच सार्वजनिक ठिकाणी अशी कृत्य करणं टाळा असंही सांगितलंय. पुण्यातील 28 वर्षीय तरुणीला झिपलाईन या साहसी खेळामध्ये आपला प्राण गमवावा लागलाय. 28 वर्षीय तरुणी ही झिपलाईन हा खेळ खेळत असताना तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. झिपलाईन हा खांबावर धातूच्या केबलला लटकून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर घसरत जाण्याचा हा साहसी खेळ आहे. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यात असणाऱ्या राजगड वॉटर पार्कमध्ये हा प्रकार घडला असून तरुणी हा साहसी खेळ खेळत असताना 30 फुटांवरून ती खाली कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. तरल आटपाळकर असं या मृत तरुणीचं नाव आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.